एक मराठा, एक मराठा.
मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांचं उपोषण सुरू आहे. त्यांना पाठिंबा देण्यासाठी महाराष्ट्र बंदची हाक देण्यात आली आहे. अहमदनगर जिल्ह्यातही मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं आज जिल्ह्यात बंद पुकारण्यात आलाय. या बंदमध्ये नगर शहरात लगत सोनेवाडी, मेहेकरी, पारेवाडी, पिंपळगाव, पारगाव, कोल्हेवाडी, शहापूर, रताळगाव, बारदारी या गावांमध्ये संमिश्र प्रतिसाद मिळाला आहे. सर्वसामान्य मराठा समाज आरक्षणासाठी शांततेत मोर्चे काढून सरकारला आरक्षणाची मागणी करताय. सरकारला वेळ देऊन सुद्धा सरकार वेळकाढूपणा करत आहे. जरांगे पाटील यांच्या जीवाचे काही बरे वाईट झाले तर महाराष्ट्रात उद्रेक होईल, याची सरकारनं गांभीर्यानं दखल घ्यावी असा इशारा सरकारला यावेळी देण्यात आलाय. नगर जिल्ह्यातील सर्व समाज त्यांच्या पाठीशी असून त्यांच्या उपोषणाला पाठिंबा म्हणून सकल मराठा समाज आणि मराठा क्रांती मोर्चा महाराष्ट्र यांच्या वतीनं संपूर्ण महाराष्ट्र बंद आंदोलनाची हाक देण्यात आली आहे. त्याचाच भाग म्हणून सोनेवाडी, मेहेकरी पंचक्रोशीतील संपूर्ण भाग बंद पुकारण्यात आलाय. तरी याला सर्व पंचक्रोशीतील मराठा बांधवांनी सहकार्य करावे असं आवाहन श्री वायकर भाऊसाहेब, श्री केशव तात्या बेरड, श्री पुंडे मेजर, श्री बडे शरद, श्री गुलाब बेरड, श्री राहुल बेरड, गणेश बेरड, पवन बेरड, अमोल बेरड आदींनी आपणास विनंती केली आहे की सर्वांनी या बंदला सहकार्य करावे.
मेकरी फाटा आणि पंचक्रोशीतील तमाम बंधू भगिनींनो, तुम्हाला एक सांगण्यात की मेकरी फाटा कडकडीत बंद पाळण्यात आलेला आहे. मान्य जरांगे पाटील आमरण उपोषणाला बसल्या कारणाने महाराष्ट्र बंदची हाक देण्यात आली होती. त्या कारणामुळे मेकरी फाटा हा बंद करण्यात आला आहे, कडकडीत बंद पाळण्यात आला आहे.
आज या ठिकाणी जवळपास 5 महिन्यापासून जरांगे पाटील व सकल मराठा समाज हा स्वतःच्या मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी लढत आहे. जरांगे पाटलांची आज प्रकृती एकदम खालावलेली आहे. त्यांना पाठिंबा म्हणून आज या ठिकाणी वंजारी समाजाचे सर्व नेते असतील, सर्व आमचं मित्रमंडळ असेल, सगळ्यांनी या ठिकाणी पाठिंबा दिला आहे आणि मेखरी फाटा या ठिकाणी कडकडीत बंद पाळत आहे.
एक मराठा, एक मराठा.
आज सोनेवाडी मेहेकरी या पंचक्रोशीमध्ये मराठा समाजाच्या मनोज जरांगे पाटील यांच्या स्मरणार्थ मेहेकरी फाटा आणि सोनेवाडी या पंचक्रोशीचा परिसर कडकडीत बंद पाळण्यात येऊन मराठा समाजाच्या मागण्या लवकरात लवकर मागण्या मान्य झाल्या पाहिजेत अशी मी महाराष्ट्र सरकारला प्रार्थना करतो आणि थांबतो. एक मराठा.
नमस्कार मित्रांनो, आमचा हा मेखरी आणि पंचक्रोशी परिसर, मी शरद बाबाजी बडे मेखरी, आम्ही सर्व या मेखरी आणि पंचक्रोशीतील तमाम मराठा बांधवांना पाठिंबा देण्यासाठी सर्वांनी मेखरी फाटा कडकडीत बंद ठेवलेला आहे. आमच्या मराठा बांधवांना आरक्षण मिळावं ही आमची पहिली मागणी राहील. एक मराठा, लाख मराठा.